नमस्कार नमस्कार मित्रांनो, आज बघा आपला स्वयंपाक बिपाक काय नाही, आता उरल्या सुरलेलं सकाळची तयारी करायची, कारण सकाळी रोज लवकर जावं लागतं या ज्वारी काढायला. त्यामुळं मला आज सकाळी लय भूक लागली होती बघा, मग म्हणून आता गरा भाजून ठेवते या. आणि सकाळ काय तर कांदा एक चिरून मिरची जिरं टाकून उपीट करून खायचं, नाही तर काय तर साखर टाकून गरा बिरा गोड करून खायचा. म्हणजे दहा अकरा वाजता तर टेन्शन नाही व. नाही नाही म्हणलं दहाला जायचं तरी म्हणलं एखादी पात राहिली का माणूस म्हणतोय एवढं घेऊया आणि मग जाऊया, म्हणजे सवच पडतं या. त्यामुळं मला तर ह्यांना काय ह्या दोघांनी खाल्ल्यावर कामं होत नाही ती, पण मला तर खायला लागतं बघा. म्हणून शाला म्हणलं चला आता गरा भाजून घेऊया. म्हणजे थोडा चाळला म्हणजे व्यवस्थित बघितलं लाईटीला, ही सकाळच्या माया ध्यानात नाही भाजून चाळू बिळून ठेवावं म्हणलं नाही. आणि आता बघितलं लाईटीला नाही बरं का येत जाळी आळी काय, पण तरी बी आता राहिलेला म्हणलं बघू सकाळ उद्याच्याला दुपारनं आलं म्हणजे चाळून ही नीटनेटकं करावा. म्हणून एवढाच आणला एका गाण्यापुरता भाजायपुरता. जेवण बिवणं सगळी झाले ती आता बघा लवकर. पुन्हा आता ही गरा भाजून भांडी खरकाटी आम्ही रात्रीची कधीच घासत नाही, पण आज घासून झोपणार आहे. म्हणजे सकाळचं कसं ताईला पण लई लोड पडत नाही. लवकर केलता आज स्वयंपाक, झाली जेवण बिवणं, लेकरं बी जेवण खाऊन अनुजा बी झोपवली या. पुन्हा अजून लेकरं इकडून या करतंय इकडून त्या करतंय असं चालू होतं या. काय आज रिशी पिशी बी काय नाही तसली समज, कारण उजेडच करून खाल्लं, पोट भरली आणि आता सकाळची तयारी करायची या. हो का टाकते आता गरा तयार कडलंय. तुपातच भाजणार होती बरं का, तूप पण आहे आमच्यात, पण अंकिताला आमच्या तुपात आवडत नाही. वरनं जरी तूप टाकलं तर अंकिता खात नाही आमची, लय अवघड आहे आमच्या अंकिताचं. तिला का नको वाटतं कुणा टाव वास येतो म्हणते तुपाचा, आता कसं करायचं तिला, म्हणून तेलातच भाजून ठेवते. वास जरी आला तर पोरगी खात नाही. अगं दिदा चांगलं असतंय खात जा म्हणलं तरी ऐकत नाही येड. तेवढं हे खात बघा गुलाबजामुनचं तेवढं ज्ञान आहे तिला खाव्याच्या. दुधाची साय खात नाही. दूध जर वाटीत दिलं गरम असलं म्हणजे वरनं साय आलेली असली का नाही, ती साय अशी धरून काढून बाजूला ठेवणार, खाणार नाही. आता नुसता बाजूलाच ठेवणार आहे, एखाद्या डब्यात बिब्यात भरून गार करायचा आणि डब्यात भरायचा.
आणि मग हे करायचं. ह्या थोका आता ह्या पातेल्यात पोरांना पाजून करून एवढं दूध राहिलं या, हे आणलंय बाहेर पातेल्यात, ह्या उकळून ठेवायचं, उकळायचं जरा हवा जाऊ द्यायची आणि वारवसाला ठेवायचं, म्हणजे काय होत नाही ह्याला. आमच्यात फ्रीज बिरीज तसलं काय नाही बघा. आपलं वाऱ्याला भाजी सुद्धा आम्ही शिळी राहील तर दोन दोन दिवस अशी वाऱ्याला बाहेर ठेवली का नाही, झाडावर एक आमच्या शिकायचं तर ठेवतो, नाही तर आता काय गारटच आहे, आता हाय असंच कट्यावर ठेवतो आम्ही. वरण पाते बितीला डाडून, कारण कुत्रं बित्र सांडून करून म्हणून असंच राहतं आमच्या. चार चार दिवस भाज्या सुद्धा राहते त्या. फ्रीज बिरीज मधलं पटत नाही, कारण आता घेतलं जरी आपण घेतलं मुलकाचं पैसे पाणी घालून, लेकरं उद्या त्यात बाटल्या बरोबर ठेवणार, तोंडाला बाटल्या लावणार, झालं त्यांना शेंबडाच्या धारा लागल्या, इकडून पैसे खर्च करायचं आणि इकडून घालवायचं, समधीकडून पैसेच घालवत बसायचं पुन्हा. आणि ते नाही आमच्यात बी पटत. उन्हाळ्यात तिथं सुद्धा आमच्यात पाणी प्यायचं झालं का नाही, अं, कळशा असते त्या का नाही, आता काही कळशी आहे, टावेल एक ओला करायचा आणि ह्याला गुंडळायचा, आणि ह्या खालच्या मधल्या घरात ठेवलं का नाही, वाऱ्यानं खिडकीतनं वारं येतंय, पाणी कसलं म्हणलं असलं गार लागतंय. नाहीतर माठ आणते ती, माठ बी ही लेकर बारकी आहे तिला, त्यामुळं आणला नव्हता गेल्या वर्षी तर बघा आम्ही उन्हाळ्यात, कारण लगेच जातंय, उभा राहतंय, फोडतंय. लेकरं थोडी करामती असते ती बी, लेकरं लय करामती सगळ्यात. भाजू नका, कढई जाड ठेवली मी, मग मला वाटलं ही सगळा बसायचा नाही ह्यात, म्हणून जरा मोठी कढई आहे त्यातली त्यातली ठेवली या. ह्याला उभी लागना, जाळ हाय मुलकाचा खालनं. तुमचं काय चाललंय सगळ्यांचं, झालं का जेवण बिवण? आमचं बी झालं जेवण. काय आज भाकरी केल्याच नव्हत्या, सकाळच्या चपात्या होत्या आणि ही खाल्लं. काय ग बाई, भाजी होती सकाळचीच वाटाण्याची, अं, चटणी थोडीशी नवी केली होती त्या दिवशी, त्यातली म्हणलं टेस्ट बघितली नाही, मग तेल चटणी मी खाल्ली. का तर मी खाल्ली आज ह्या वेळेस ह्या दोघांनी बी तेल तिखट खाल्लं नाही, भाऊजींना नाही, ताईनं नाही, यांनी नाही. म्हणलं चला आपण तर बघावी टेस्ट ह्याची. तर चटणी भारी झाली आहे बरं का आपलं तिखट. ऑर्डर करायची असली लवकरात लवकर करा. झालं आता ही पण संपत येणार आहे आता ऑर्डर, अजून दोन चार आले आता उद्याच्याला गेलं का झालं, मग ही पण तिखट संपतच येते, अजून नवीन करायला लागतंय. असं करून आणस तर दुसऱ्या दिवशी तर खप होतंय सगळं. पण आता नाही, आता मला ह्यातली दोन किलो तर मी चटणी काढून ठेवणार आहे, कारण पुन्हा त्याला एका एकी काय करायचं, चटणी कालवणा संपायचं ध्यान राहत नाही. आपण आपल्या कामात आता जुंधळं काढायचे ह्याच्यात, तोपर्यंत समधीचं पॅकिंग करून आमचा नवरा ऑर्डर टाकील आणि खाऊ काय घरात, मग मग पुन्हा हिरव्या मिरच्या कुटून खात बसायची गरज. काय म्हणतेली लोक तर म्हणतेली बाया घरचं तिखट करते ती रोज तिखट, एक दिवशी खाडा नाही, रोज चुलीवनी मसाला भाजते आणि यांच्या घरात तिखट नाही, असं होईल का नाही?
समजा करावं लागतंय बायासनी बारकाव्यानं, ही करावा तर ती होईल, ती करावा तर ही होईल. मला काही घराचं लाल दिसेना, काय अंधारानं झालंय तसं कोणाला काय म्हणावं असा भाजच ना. अय काटक्या कोण मोडतंय? काटक्या आणा दोन चार इकडं. ताई आमची सकाळच्याला इथं चुलीपाशी काटक्या आताच मोडून ठेवायला लागली. मला म्हणली बास होतं एवढ्यावर, हे तर एवढ्यावर शिकर म्हणली भाज. दोन चार काटक्या आणा दोन चार. आल्या पोरी घेऊन पळतच. समजी जेवले ते आता पटांगणानं खेळते ती सगळी. अनुजा झोपले ना त्यामुळे शांतता ठेवली, कारण ही कालवा करते ती खेळत खेळत आणि अनुजा लगेचच उठते बघा. अनुष्कानं बी दिली आणि अनुराधानं बी आणल्या बघा काटक्या. आण म्हणलं का पळाली अजून तिकडं तिकडं त्या कोपऱ्यात ताई काटक्या म्हणतीय. आलाय भाजत आता जरा. हा बघा आता खालनं खालनं लाल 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 व्हायला लागलाय. बापू बी आला काय घेऊन? अगं बाया अगं बाया साऱ्याच ज्यादा बापून आणलं बघा. तुम्ही सांगा कुणी आणलं ज्यादा हे. बस झालं आता.
आणलं अजून थोडस.
अगं बास काही नुसतं आणती दे बरं कामाचं आहे.
इसकटलंय तुझ्यापेक्षा त्या बापून ज्यादा आणलं की. हा काय आता ह्या लेकरासनी याड लागले. कालवा करणार का बाळ झोपलंय बरं का.
अगं आई आणती दे बरं मोडून आणती दे.
अगं बाया तेवढं तरी आणते ते की.
चला बाजूला,
आण म्हणलं का आणलं का पळत त्याने.
हो बाजूला.
एकाला सांगितलं ते समधीच आली घेऊन. का तर मी नावच घेतलं नव्हतं, का आणणार काटक्या नसती म्हणली. नाव घेतलं काय बी राग आला ती रुसते ती फुगते ती. हा तिलाच बोलवलं मला बोलवलं नाही म्हणते ती लगेच. अगं बाया बापू लय आणतंय बघ हे. मग बी असंच आणलं होतं ना कवळा घालून. लय ठेवलंयस काय आता मोडून?
होय होय,
त्यामुळे जाते ते होतं तेवढं सगळंच मोडलं काय?
नाही नाही अजून हाय वाय.
हम्म ही सकाळच्या जळणाची तयारी, उठल्या उठल्या पाण्याची चुली तर पेटवायला. रानात
पाणी तापतंय, त्या म्हशीला धुवायला लागतंय पाणी, उशीर लागतोय.
हं रानात काम आहे तर असं पटापटा लवकर करावं लागतंय. आणि सकाळपारी गारट्या ना मस्त जाग जरी आली पाच वाजता तर बाहेरच येऊ वाटत नाही, गारट सुटतंय असलं. तुमच्याकडे बी गारट आहे का? कमेंट करून सांगा मला. आमच्याकडे तर लय उडउडी भरती या, पण तरी बी त्यातनं लवकर आवरून करून आम्हाला जुंजो काढायला जायचंच आहे. चला मग झोपू आता लवकरच, सकाळी लवकर उठायचं आहे. बाय.